श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी संदेश म्हणजे आपल्या आध्यात्मिक, नैतिक व सामाजिक जीवनात दिशा देणारे विचार. प्रत्येक संत स्वामींचे बोलणे लोककल्याणासाठी असते. हे संदेश आपण दैनिक जीवनाशी जोडल्यावरच त्यांची खरी किंमत समजते. फक्त पैसा, कीर्ती हेच ध्येय नाही. जीवनाचा खरा हेतू आत्मविकास, समाजसेवा, सत्य, प्रेम, करुणा यांचा अंगीकार. स्वामींच्या विचारांनी मन शुद्ध होते, विचार दृढ होतात. बोलण्यात, आचरणात आणि व्यवहारात पारदर्शकता. खोटं बोलून क्षणिक फायदा होतो, पण दीर्घकाळ नुकसान होतं. दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे. स्वामींचा संदेश नेहमी माणुसकी जप असा आहे. निष्काम कर्मयोग, श्रमात आनंद, सेवेत समाधान. समाजासाठी काही केल्याशिवाय जीवन अपूर्ण असतं. प्रार्थना, ध्यान, साधना यामुळे मानसिक शांती, श्रद्धेने आत्मविश्वास वाढतो. आज तणाव, स्पर्धा, अप्रामाणिकपणा वाढ वाढला आहे. या समस्यांवर स्वामींची मनशांतीसाठी ध्यान, कुटुंबात प्रेम व सन समन्वय, समाजात एकता व सहकार्य. जर प्रत्येकाने आपल्या जीवनात थोडासा हा स्वामी संदेश उतरला तर संपूर्ण समाज सुखी होईल. स्वामी आपल्या जीवनाचा दी दीपस्तंभ. आपण प्रत्येकाने सत्यसेवा, करुणा, श्रद्धा या विचारस्तंभांवर आपले जीवन उभे करावे. शेव सर्वांनी चांगले विचार अंगीकारावेत. आपला समाज आणि आपले भा आज मी आपल्यासमोर स्वामी संदेश या विषयावर काही विचार मांडणार आहे. आपल्या संत ऋषी गुरु स्वामी यांनी दिलेले विचार केवळ धार्मिक किंवा तात्विक नसून ते जीवन जगण्याची खरी दिशा दाखवतात. आपण सारे मिळून या प संदेश स्वामींचे संदेश काय सांगतात, ते आपल्या जीवनात कसे उतरवतात येतात आणि त्याचा समाजावर काय परिणाम होतो हे जाणून घेऊया. चला सुरुवात करूया एका मंगल विचाराने. सर्व भवतु सुख सुखिन, सर्व संतु निरामया. सर्वजण सुखी होवोत, सर्वजण निरोगी राहोत. मित्रांनो, स्वामी संदेश म्हणजे केवळ शास्त्रातील गूढ शब्द नव्हे, तो म्हणजे आपल्या दैनिक जीवनात जा जगण्यासाठी दिलेला मार्गदर्शक प्रकाश. स्वामी म्हणतात, मनुष्य के हा केवळ भाक भाकरीसाठी जन्मलेला नाही, तो समाजासाठी, धर्मासाठी आणि आत्मविकासासाठी जगतो. आपण जेव्हा स्वामींचे विचार वाचतो, ऐकतो, तेव्हा आपल्याला जाणवतं की हे विचार केवळ भक्तिपर भाषण नसून हे व्यवहारिक सत्य आहे.
आज अनेकांना प्रश्न पडतो, माझे जीवनाचे ध्येय काय आहे? फक्त पैसा कमवणे, पद मिळवणे, कीर्ती मिळवणे एवढेच का? स्वामी सांगतात, जीवनाचे उद्दिष्ट आहे स्वतःचा आत्मविश्वास करणे, समाजासाठी सेवा करणे आणि सत्य, प्रेम, करुणा या मूल्यावर जीवन उभारणे. मित्रांनो, एक व्यक्ती जर केवळ स्वतःपुरता जगतो तर त्याचे आयुष्य कितीही मोठे असले तरी ते अपूर्णच राहते. पण जेव्हा आपण दुसऱ्यांच्या भल्या भल्यासाठी काही करतो तेव्हा ते जीवन खऱ्या अर्थाने सार्थक होते. चला आता आपण स्वामी संदेशातून मिळालेले चार महत्त्वाचे मूल्य पाहूया. सत्य बोलणे, सत्य जगणे हेच पहिले पाव पाऊल. खोटे बोल बोलून आपल्याला तात्पुरता फायदा होईल, पण दीर्घकाळात त्याचे परिणाम वाईटच होतात. सत्य हे कितीही कठीण वाटले तरी तेच आपल्याला मुक्ती देते. स्वामी संदेश आहे, सत्याशी तडजोड करू नका, तेच तुमचे खरे बळ आहे. करुणा म्हणजे दुसऱ्यांच्या दुःखात सहभागी होणे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण स्वतःकडे पाहतो, पण दुसऱ्यांच्या वेदना विसरतो. स्वामी सांगतात, ज्याच्या मनात करुणा आहे तोच खरा भक्त आहे. जर आपण दुसऱ्यांच्या आनंदात आणि दुःखात सहभागी झालो तर समाजात प्रेम आणि एकता वाढेल. स्वामींचा ठाम संदेश आहे, निष्काम कर्मयोग आणि आणि आपण जे काम करतो ते आनंदाने आणि मनापासून केले पाहिजे. श्रमात आनंद आहे, सेवेत समाधान आहे. जोपर्यंत आपण समाजासाठी काही देत नाही तोपर्यंत जीवन अपूर्ण असतं. शेवटचे मूल्य म्हणजे श्रद्धा. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तर मनाची स्थिरता. ध्यान, प्रार्थना, साधना यामुळे मानसिक शांती मिळते. स्वामी सांगतात, श्रद्धा असेल तर आत्मविश्वास निर्माण होतो आणि आत्मविश्वास असेल तर कोणतेही काम शक्य होते. आज आपल्याला दिसते तणाव, स्पर्धा, अप्रामाणिकपणा, कुटुंबातील तणाव, समाजातील भेदभाव या सगळ्या समाजा समस्यांवर स्वामी संदेश उपाय दाखवतात. ध्यान केल्याने मनशांती मिळते. कुटुंबात प्रेम, संवाद आणि एकत्रितपणा जपल्यास सुख वाढते. समाजात एकता, सहकार्य, परस्पर आदर ठेवल्यास मतभेद कमी होतात. प्रत्येक व्यक्ती जर आपल्या जीवनात थोडासा तरी स्वामी संदेश अंगीकारेल तर संपूर्ण समाज सुखी, सशक्त आणि प्रगतिशील बनेल. मित्रांनो, एकंदरीत पाहता स्वामींचे विचार म्हणजे आपल्या जीवनाचा दीप दीपस्तंभ आहे. आपण सत्य, करुणा, श्रम व सेवा, श्रद्धा व साधना या चार स्तंभांवर आपले जीवन उभे केले तर हे जीवन सुंदर आणि सार्थक होते. शेवटी माझा एकच आशीर्वाद पर संदेश आणि सर्वां आपण सर्वांनी चांगले विचार अंगीकारावेत. आपला समाज प्रेमाने करुणेने भरलेला असावा आणि आपले भारत राष्ट्र जगात सर्वश्रेष्ठ व्हावे हीच प्रार्थना आहे. चला आता आपण सर्व मिळून शांती मंत्र उच्चारूया. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. ओम शांती शांती शांती. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.